Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आपल्याला 3 नंबरची आपली महत्वाची कन्सेप्ट क्वाड्रॅटिक इक्वेशन मधली छानपैकी समजून घ्यायची आहे की जे अल्फा आणि बीटा आहे. आता बघा, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आठवते की नाही, पण मला सगळं आठवतंय की आपल्याला तुमचा जो प्रॅक्टिस सेट 2.5 आहे, तो जो प्रॅक्टिस सेट 2.5 आहे तो सोडवण्यासाठी आपल्याला तीन महत्वाच्या कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं जो क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, या क्वाड्रॅटिक इक्वेशन विषयी ह्या तीन महत्वाच्या जर कन्सेप्ट तुम्हाला माहिती असल्या तर तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं आन्सर हे 2.5 मधलं देऊ शकतात. तर सगळ्यात पहिले आपण काय बघितलं आहे? Nature of the root of quadratic equation, nature of the roots of quadratic equation. आता ह्या तीनही कन्सेप्ट मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करते आणि जेणेकरून आपल्याला प्रॅक्टिस सेट 2.5 लवकरात लवकर सुरू करायला. तर पहिली कन्सेप्ट मी डिटेलमध्ये व्हिडिओ याच्यावरती बनवला आहे, तुम्ही तो जाऊन बघा. The nature of the roots of quadratic equation हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर देता येणार आहे 2.5. त्यानंतर रिलेशन बिटवीन, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? रिलेशन बिटवीन कसलं relation? Coefficient and roots of quadratic equation, roots of quadratic equation. हे झाली दुसरी कन्सेप्ट. आता तिसरी कन्सेप्ट आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायची आहे. ती तिसरी कन्सेप्ट पण मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते. ठीक आहे, या पहिल्या दोन कन्सेप्ट माहिती आहेच तुम्हाला, याच्यावरतीच तुमचं प्रॅक्टिस सेट 2.5 डिपेंड आहे. तर आता ह्या तीनही कन्सेप्ट एकाच व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. Nature of the roots of quadratic equation सगळ्यात बघितलं जर डिस्क्रिमिनंटची, डिस्क्रिमिनंट म्हणजेच काय? B square minus 4ac म्हणजेच डिस्क्रिमिनंट, म्हणजेच डी, म्हणजेच डेल्टा, म्हणजेच डेल्टा. जेव्हा या डेल्टाची व्हॅल्यू 0 असेल, एक ट्रिक सांगू का? जेव्हा 0 असते ना, जेव्हा रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन जेव्हा 0 येतात ना, डायरेक्ट लिहून टाकायचे की हे जे रूट्स आहे हे रिअल आणि इक्वल आहे. 0 आलं म्हणजे बॅलन्स झालं ना. मग काय लिहायचं आहे? यांचं रूट्स काय आहे? Real and equal. जेव्हा याची व्हॅल्यू जी आहे ती 0, डेल्टाची व्हॅल्यू किंवा डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 0 येते त्यावेळेस ते रिअल आणि इक्वल असतात. जेव्हा डेल्टाची value of delta is greater than 0, जेव्हा ती पॉझिटिव्ह नंबर येत असते, हा पॉझिटिव्ह नंबर म्हणजे 50 आली, 60 आली किंवा काही पण पॉझिटिव्ह नंबर फक्त 0 पेक्षा मोठी आली, then that roots are, ते रूट्स कसे असतात? Real but unequal. Real पण काय असतात ते? अनइक्वल, सारखे सारखे नसतात. ठीक आहे. आणि शेवटचं काय? ज्यावेळेस डेल्टाची व्हॅल्यू ही लेस दॅन 0 असते, लेस दॅन 0 म्हणजे मायनस असते, म्हणजे -30 हा काय झालं? लेसच झाला झिरोपेक्षा. -5000 काही घ्या, जेव्हा ही झिरोपेक्षा छोटी येत असते, then that roots are not real. ते रिअलच नसतात, डायरेक्ट रिअल नसतात. हे तर क्लिअर झालं. Quadratic, that is nature of the roots of quadratic equation मध्ये इक्वल असेल तर ते रूट जे आहे ते इक्वल काय असतात? रिअल आणि इक्वल असतात. मग मोर दॅन झिरो असेल, पॉझिटिव्ह नंबर असेल, काय लक्षात ठेवायचे अजून इथे ट्रिक की ही झिरो आहे, इथे तुमचे पॉझिटिव्ह नंबर आहे, इथे काय आहे तुमचे हे पॉझिटिव्ह नंबर, आणि इथे जर निगेटिव्हमध्ये निगेटिव्ह नंबर, इथे जर व्हॅल्यू तुमची काय आली? निगेटिव्हमध्ये आली, काय आली? निगेटिव्हमध्ये आली, तर समजायचे they are not real. ठीक आहे. Relation between coefficient and roots of quadratic equation. Coefficient काय सांगितलं तुम्हाला? ए, बी, सी. आणि रूट्स ऑफ Quadratic Equation आपण कुठल्या ग्रीक लेटरने दाखवले? We are showing with the help of alpha and beta. मग या मॅथमॅटिशियननी काय सांगितलं? या दोघांचं काहीतरी विशेष संबंध आहे, काहीतरी रिलेशन आहे. तर पहिलं रिलेशन आहे तुमचं alpha plus beta is equal to minus b upon a. आणि हे मी तुम्हाला प्रूफ पण करून दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर दुसरं रिलेशन यांनी सांगितलं alpha into beta is equal to c upon a. हे दुसरं रिलेशन सांगितलं. म्हणजे ज्या ज्या वेळेस प्रॅक्टिस सेट 2.5 मध्ये किंवा या लेसनमध्ये कुठलाही क्वेश्चन आला, तुम्हाला जर nature of the roots of quadratic equation जर विचारलं तर त्यावेळेस तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. त्यांचं रिलेशन, कोइफिशियंट आणि रूट्स ऑफ Quadratic Equation विचारलं तर तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला बघायची आपली थर्ड केस, तिसरी केस. तिसरी केस काय आहे, चला समजून घेऊया. स्टुडंट, आपण थर्ड ट्रिक कडे जाणार आहोत किंवा थर्ड महत्वाच्या कन्सेप्टकडे जाणार आहोत. To obtain a quadratic equation having given roots. म्हणजे आतापर्यंत आपण काय करत होतो रे? आपण आतापर्यंत काय करत होतो? ज्यावेळेस आपल्याला Quadratic Equation दिलेलं असणार आहे आणि त्याच्यावरून आपण काय करत होतो? रूट्स फाइंड करत होतो. पण आता आपल्याला तिसऱ्या केसमध्ये रूट्स ऑलरेडी दिलेले, म्हणजे आन्सर दिलेला आहे आणि प्रश्न शोधायचा आहे. आलं लक्षात? आन्सर दिलेला आहे, प्रश्न शोधायचा आहे. इतर वेळेस आपल्याला प्रश्न दिलेला होता, उत्तर शोधायचं आहे. त्या पद्धतीने सपोज रूट्स आहे, roots of given quadratic equation. दिलेलं जर Quadratic Equation आहे, शॉर्टकट लिहिते हा बरं, Quadratic Equation QE ने दाखवते. Roots of given quadratic equation is alpha and beta. आपण रूट काय अल्फा आणि बीटा ह्या ग्रीक लेटर्सने मांडले होते. ठीक आहे. हॅव्हिंग व्हेरिएबल समजा एक्स मानूया. हॅव्हिंग व्हेरिएबल, व्हेरिएबल काय आहे त्यांचा? एक्स आहे. ठीक आहे, ठीक आहे. सो मग आपण काय करूया? X is equal to alpha आणि x is equal to beta अशा पद्धतीने. म्हणजेच काय होणार आहे, आपण जर हे सॉल्व्ह केलं तर X minus alpha is equal to 0 आणि एक्स ऑर इथे काय म्हणतो रे आपण? ऑर म्हणतो ना, मग इथे आपण ऑर लिहूया. इथे काय करतो आपण? ऑर लिहितो. X minus beta is equal to 0. दोघांना जर आपण एकत्र केलं, x minus alpha and x minus beta is equal to 0, आणि हे जर सॉल्व्ह केलं, सॉल्व्ह कसं करायचं? या एक्सने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, या अल्फाने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. त्यानंतर आपल्याला एक स्पेशल फॉर्म्युला मिळणार आहे. तो स्पेशल फॉर्म्युला म्हणजेच काय? To obtain a quadratic equation having giving roots. म्हणजे रूट्स दिलेले असेल तर आन्सर प्रश्न कसा तयार करायचा याचा आपल्याला स्पेशल फॉर्म्युला मिळणार आहे. कशा पद्धतीने? पहिले समजा हा एक्स घेतला, हा पूर्ण ब्रॅकेट लिहून घेतला एक्स मायनस बीटा. त्यानंतर मी हा मायनस अल्फा घेतला आणि हा पूर्ण ब्रॅकेट लिहून घेतला x minus beta is equal to 0. आता मी मल्टिप्लाय करते, एक्स इंटू एक्स काय झालं रे? X square, minus sign as it is. So x into beta, हां, एक्स इंटू बीटा काय आले? X into beta x beta ना, हां, एक्स बीटा किंवा बीटा एक्स, एक्स बीटा. त्यानंतर इथे मायनस आहे, मायनस अल्फा इंटू एक्स, हां, एक एक्स अल्फा, ठीक आहे. त्याच्यानंतर मायनस मायनस बिकम प्लस. हे बघा, हे मायनस साईन आणि हे मायनस साईन यांचं काय होणार आहे? प्लस होणार आहे. आणि अल्फा इंटू बीटा काय होणार आहे तुमचं? Alpha into beta is equal to 0. आता बघा, हे तुमचे लाईक टर्म्स आहेत. हे काय आहे तुमचे लाईक टर्म्स. मग आपण इथे काय करणार आहोत? हा एक्स इथे कॉमन काढणार आहोत. एक्स कॉमन काढला, हा मायनस काढला आणि मध्ये काय झाला? आता हा एक्स हा आपण मायनस एक्स का बाहेर काढलाय, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह असेल तर ब्रॅकेटमधले चिन्ह बदलतात. सो बीटा हा मायनस होता, इथे काय झाला? प्लस झाला, बीटा प्लस एक्स झाला आणि प्लस अल्फा इंटू बीटा. म्हणजे आपल्याला एक सुंदरसा फॉर्म्युला मिळालेला आहे की ज्या फॉर्म्युल्याने आपल्याला ज्यावेळेस रूट्स दिलेला आहे त्या रूट्स वरून आपण इक्वेशन तयार करू शकतो. तर आपला हा फॉर्म्युला काय आहे? काय फॉर्म्युला आहे तो? That is x square minus alpha plus beta, alpha plus beta x, हा एक्स अगोदर लिहा नंतर लिहा काही फरक पडत नाही, हा plus alpha into beta is equal to 0, is equal to 0. हा एक नवीन फॉर्म्युला मिळाला आहे. बरं, हा फॉर्म्युला कशावरती बेस आहे? तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म माहिती आहे ना, स्टँडर्ड फॉर्म किंवा जनरल फॉर्म. आपला जो जनरल फॉर्म किंवा स्टँडर्ड फॉर्म आहे, काय आहे तुमचा general form? A x square plus b x plus c is equal to 0. हा आपला जनरल फॉर्म आहे. मग बघा हा काय आहे? ए एक्स स्क्वेअर.
हा काय झाला? ए एक्स स्क्वेअर. हा दुसऱ्या पेनने दाखवते पाहिजे तर बघा मी. हा काय झाला आपला? ए एक्स स्क्वेअर. हा पण ए एक्स स्क्वेअर झाला, प्लस बी एक्स. हा तुमचा बी झाला, हा पूर्ण ए झाला, हा तुमचा बी, हा त्याला एक्स लागलाय दिसतो, बी एक्स, आणि प्लस सी, सी म्हणजे कॉन्स्टंट, या दोघांचा गुणाकार, सी काय आहे? कॉन्स्टंट आहे. म्हणजे या स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपल्याला हा फॉर्म्युला इथे मिळालेला आहे. कुठला formula? X square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. Direct लक्षात ठेवायचा हा फॉर्म्युला. ठीक आहे, I think तुम्हाला हा फॉर्म्युला कसा तयार झाला हे समजलं असेल. तर तीन महत्वाच्या कन्सेप्ट, सो काय सांगितलं? क्वाड्रॅटिक इक्वेशन विषयीच्या तीन महत्वाच्या कन्सेप्ट आपण शिकत होतो की याच्यामध्ये पहिलं आपण नेचर बघितलं, nature of the roots of quadratic equation, roots of quadratic equation. त्याच्यामध्ये आपण तीन नेचर बघितले. डेल्टाची व्हॅल्यू किंवा डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जर झिरो असेल तर, नंतर ग्रेटर दॅन झिरो असेल आणि लेस दॅन झिरो असेल तर त्याचे रूट्स कसे असतात. त्याच्यानंतर कोइफिशियंट आणि roots of the given quadratic equation याचे दोन फॉर्म्युले बघितले. कोणते फॉर्म्युले? Alpha plus beta is equal to minus b upon a आणि अल्फा. हेच तीन महत्वाच्या कन्सेप्ट. हे जर तुम्हाला आलं की पूर्ण लेसन समजला, 2.5 सगळं आला, सी अपॉन ए. आणि तिसरी कन्सेप्ट आपण बघितलं की जेव्हा रूट्स दिलेले आहे, अल्फा आणि बीटा हे रूट्स दिलेले आहे, तर तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं फॉर्म करणार? क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं फॉर्म करणार? That is x square minus alpha plus beta इथे x plus alpha into beta is equal to 0. हे आपल्याला थर्ड. मग ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नामध्ये विचारतील की नेचर काय आहे, तर हा पार्ट वापरा. हा पहिला पार्ट आहे तुमचा मी जो शिकवलेल्यापैकी. हा जर दुसरं विचारलं की अरे कोइफिशियंट आणि तुमचे रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन यांचं काय रिलेशन आहे, त्यावेळेस हे दोघं एकदा प्लस करा आणि एकदा मल्टिप्लिकेशन करा, हे यूज करा. आणि ज्यावेळेस तुम्हाला रूट्स दिलेले आहे आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवायला लावलंय, त्यावेळेस तुमची ही तिसरी कन्सेप्ट यूज करायचंय. मग लक्षात ठेवायचं, पहिली, दुसरी, तिसरी. आणि प्रत्येक या तिन्ही कन्सेप्टवरती मी वेगवेगळा सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये. पहिली कन्सेप्ट रूट्सचं नेचर, दुसरी कन्सेप्ट कोइफिशियंट आणि तुमचे रूटचं रिलेशन, तो फॉर्म्युला, तिसरं रूट्स दिलेले असेल तर फॉर्म्युला तयार करणे. सो I think तुम्हाला या तीनही कन्सेप्ट अगदी डिटेलमध्ये समजल्या असतील. समजल्या का तसं कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बघा, हेच आपण थर्ड कन्सेप्ट शिकलो, to obtain the quadratic equation having giving roots. Roots दिलेले आहे एक अल्फा बीटा, त्यांना alpha minus beta is equal to 0, हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलं ना मी. आणि मग आपल्याला काय मिळालेलं आहे? फॉर्म्युला पण मिळालेला आहे. आता आपल्याला याच्यावरती एक क्वेश्चन दिलेला आहे तुमच्या पुस्तकामध्ये, तो क्वेश्चन जरा छानपैकी आपण इथे सॉल्व्ह करूया.
काय क्वेश्चन आहे? Write the quadratic equation if addition of roots is 10. Addition of roots, addition of roots म्हणजे काय रे? Alpha plus beta is equal to 10 दिलेलं आहे. लगेच समजून घ्यायचं. हां, तो म्हणतात पिलं ना, त्या पद्धतीने लगेच समजून घ्यायचं. आणि product of the root is 9. Product म्हणजे गुणाकार. Alpha into beta is equal to 9. This is given thing. हे आपल्याला ऑलरेडी काय दिलं त्यांनी? गिवन दिलेलं आहे. आणि त्याच्यावरून काय करायला लावलं आपल्याला? क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करा. मग साधी गोष्ट आहे. इथे काय लिहितो आपला फॉर्म्युला काय आहे आपला? एक्स स्क्वेअर, इथे मायनस, इथे अल्फा प्लस बीटा लिहित असतो आणि इथे प्लस आणि इथे alpha into beta is equal to 0 लिहित असतो. आठवला हा फॉर्म्युला? हा फॉर्म्युला शिकलो ना आपण थर्ड कन्सेप्टमध्ये. मग त्यांनी काय सांगितलं? यांची ॲडिशन किती आहे? ॲडिशन 10 आहे. मग इथे आपण 10 लिहिणार कारण त्यांची ॲडिशन 10 आहे. त्याच्यानंतर त्यांचं प्रोडक्ट गुणाकार किती आहे? 9 आणि is equal to काय लिहिणार? 0. म्हणजे आपल्याला इक्वेशन काय मिळालं रे? In short x square minus 10x plus 9 is equal to 0. बघा, म्हणजे आपल्याला रूट्स दिलेले असताना आपण काय करू शकतो अशा पद्धतीने. हे काय दिलेले आहे तुम्हाला? हे रूट्स दिलेले आहे. या रूट्स वरून आपण काय केले? हे क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते तयार केलेलं आहे. म्हणजे आपण कशावरून काही तयार करू शकतो. ठीक आहे. What will be the quadratic equation if alpha is equal to 2, beta is equal to 5? ह्या व्हॅल्यू दिलेल्या आहे आणि आपल्याला लिहायचं आहे. मग आता आपल्याला इथे काय करतो आपण? इथे आपण अल्फा प्लस बीटा करत असतो. मग अल्फा तुमचा 2 आहे, बीटा तुमचा 5 आहे, म्हणजे किती झाले तुमचे? 7 झाले. आणि इथे अल्फा इंटू बीटा करत असतो. अल्फा इंटू बीटा म्हणजे 2 इंटू 5 म्हणजे काय मिळणार आहे तुम्हाला? इथे काय मिळणार? 2 2 आणि 2 आणि 5 किती झाले तुमचे? 7 झाले ना. That is dash dash x square. X स्क्वेअरच्या समोर काहीच नाहीये. आपला फॉर्म्युला माहिती ना तुम्हाला, तसंच तसं लिहिणार आहे, इथे काहीच नाही येणार आहे. त्याच्यानंतर 2 आणि 5 किती झालं तुमचं? 7x झाला, इथे 7 येईल आणि 2 5 जा 10 झालं. म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन काय मिळालं? X square minus 7x plus 10 is equal to 0. हा झाला त्याचा स्टँडर्ड फॉर्ममध्ये मिळालं. हा ए झाला, इथे एची व्हॅल्यू 1 झाली, हा बी झाला 7, हा सी झाला 10. म्हणजे a x square plus b x plus c ह्या फॉर्ममध्ये तुमचा क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहिजे ना, म्हणजे त्या फॉर्ममध्ये सुद्धा तुम्हाला इथे मिळालेलं आहे. म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या ह्या तिघही कन्सेप्ट I think clear झाल्या असेल आणि हे फॉर्म्युले सुद्धा तुमच्या लक्षात राहणार आहे. आता बघा, एक जे क्वेश्चन आहे तुमची जी थर्ड कन्सेप्ट आहे, थर्ड कन्सेप्ट काय, तुम्हाला रूट्स दिलेले असताना तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचं आहे. मग प्रॅक्टिस सेट 2.5 मध्ये असे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत.
आता इथे ऑलरेडी रूट्स काय दिले? Alpha is equal to -3 आणि beta is equal to -7. याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे? क्वाड्रॅटिक इक्वेशन हे तयार करायचं आहे. मग पहिले काय करणार? अल्फा प्लस बीटा तयार करून घेणार. मग आता इथे अल्फा प्लस बीटा म्हणजे तुमचं बघा अल्फा प्लस बीटा करणार. हा, अल्फा प्लस बीटा. मग अल्फा काय आहे तुमचं? -3, प्लस बीटा काय आहे? -7. आता इथे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होईल, गडबड होईल. प्लस मायनस बिकम काय होणार आहे? मायनस होणार आहे. सो इथे -7 येणार आणि इथे minus minus become plus. So इथे -10. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू काय येणार आहे तुमची? इथे -10 येणार आहे. त्यानंतर अल्फा इंटू बीटा, गुणाकारामध्ये काय होत असतं? Minus minus become plus. So 3 7 जा 21 हे आन्सर येणार आहे. आणि मग आपण आपला फॉर्म्युला लिहिणार आहोत. फॉर्म्युला सगळ्यांच्या आता लक्षात राहिला असेल, लर्न झाला असेल. एक्स स्क्वेअर मायनस इथे काय करतो आपण? अल्फा प्लस बीटा इथे x plus alpha into beta is equal to 0. हा आपला काय आहे? फॉर्म्युला. ज्यावेळेस रूट्स दिलेले असेल, क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचा हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला लिहून घ्यायचा आणि त्याच्यात किमती टाकायच्या. अल्फा प्लस बीटा किती आलेला आहे तुमचं? -10. आता इथे पण गडबड काय होऊ शकते की इथे ऑलरेडी मायनस साईन आहे आणि इथे मायनस आहे. या मायनस मायनसचं मग पुढे प्लस होणार आहे. इथे alpha into beta already 21 आलेला आहे. मग इथे चेंज काय होणार आहे? एक्स स्क्वेअर जेव्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये आणि ब्रॅकेटच्या बाहेरमध्ये मायनस साईन असेल, मायनस मायनस बिकम प्लस होतं. सो इथे हे -10x होणार आहे, इथे plus 21 is equal to 0. So अशा पद्धतीने रूट्स दिलेले असताना आपण काय केलं? क्वाड्रॅटिक इक्वेशन हे तयार केलेलं आहे. रूट्स दिलेले क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता लेट्स रिमेंबरमध्ये हे काही महत्त्वाचे पॉइंट्स दिलेले आहे. हे पॉइंट एकदा आपण रिवाइज करूया आणि मग आपण लगेचच आपला प्रॅक्टिस सेट 2.5 जो आहे तो छानपैकी काय करणार आहोत? सुरुवात करणार आहोत प्रॅक्टिस सेट 2.5 ला. पहिलं तीन कंडिशन की अल्फा बीटा क्वाड्रॅटिक इक्वेशन, त्यांचे जे पहिलं नेचर ऑफ the route, त्याच्यानंतर तुमचं कोइफिशियंट आणि व्हेरिएबलचं रिलेशन इथे दिलेलं आहे की जेव्हा अल्फा प्लस बीटा हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, alpha into beta c upon a लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर रूट्स डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जेव्हा delta is equal to 0, delta is greater than 0 आणि delta is less than 0, त्याचं जे आहे त्याचं रूट्स लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, the quadratic equation whose roots are alpha and beta, alpha आणि बीटा हे जे रूट्स दिलेले असेल तर त्यावेळेस आपण काय करणार आहोत? हा आपला फॉर्म्युला वापरून आन्सर करणार आहे. हे शिकलो आपण अगोदर सगळं प्रॅक्टिस सेट 2.5च्या अगोदर. आणि हा आहे तुमचा छानसा प्रॅक्टिस सेट 2.5 की जो आपण लवकरच बघणार आहोत, पण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पण सातव्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण जरा मोठा आहे आपला प्रॅक्टिस सेट 2.5. सो आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढचा जो टॉपिक किंवा डायरेक्टली प्रॅक्टिस सेट 2.5 बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye everyone.